ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचं पडघम वाजू लागलंय. डोंबिवलीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला खिंडार पडले. शिंदेंच्या युवासेनेचे सचिव दिपेश म्हात्रे यांनी युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आता प्रवेश केलाय. आज मातोश्री येथे उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत दिपेश म्हात्रे आणि माजी नगरसेवकांनी देखील प्रवेश केलाय. शिवसेनेतल्या पक्षफुटीनंतर शिवसेनेचा युवा चेहरा असलेले दिपेश म्हात्रे हे शिंदेसोबत गेले होते. युवासेना सचिवपदी ते शिंदे यांच्या शिवसेनेत काम करत होते. मात्र आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिंदेंच्या शिवसेनेतील हा युवा चेहरा ठाकरेंकडे आलाय. डोंबिवली विधानसभा मतदारसंघासाठी दिपेश म्हात्रे तयारी करत असून ते इच्छुक उमेदवार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेकडून त्यांना डोंबिवलीतून उमेदवारी मिळते का हे आता पाहावं लागणार आहे.
आताचे इकडच्या गटाचे युवा सेनेचे सचिव सर्वे सर्वा दिपेश म्हात्रे हे परत एकदा माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली स्वगृही परतत आहेत. त्यांच्या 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 सोबत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील सात नगरसेवकांनी देखील परत एकदा शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांची नावे मी वाचतो.
दीपेश पुंडलिक म्हात्रे, जयेश पुंडलिक म्हात्रे, रत्नाताई पुंडलिक म्हात्रे, सुलोचना नंदू म्हात्रे, संगीता अरुण भोईर, वसंत भगत व संपत्तीताई शेलार अशा सात माजी नगरसेवकांनी आतापर्यंत प्रवेश केलाय. आणि येत्या काही दिवसात दीपेश्री साहेबांना हमी दिलेली आहे की आता हा जो ओढा आहे हा वाढत जाऊन अनेक नगरसेवक हे परत एकदा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील हे परत येत आहेत. त्याचसोबत त्याचसोबत आम आम आदमी पार्टीचे विधानसभेचे अध्यक्ष अक्षरा मनोज पाटील व आम आदमी पार्टीच्या अनेक महत्वाचे पदाधिकारी हे देखील आज डोंबिवली विधानसभेत डोंबिवली विधानसभेतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करत आहेत. त्यामुळे या सगळ्यांचं मी साहेबांच्या वतीने स्वागत करतो आणि यानंतर मी दीपेश म्हात्रेंना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या मनातील जी मनोगत ती व्यक्त करावी.
उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब आगे बढ़ो, बाळासाहेब ठाकरे यांचा, आनंद दिघे साहेबांचा. साहेब, मी आपल्या आज्ञेनुसार थोडेसे माझे दोन शब्द बोलतो. आज ठाणे जिल्ह्यातून मला वाटतं हा पहिलाच प्रवेश आज आपल्या मातोश्रीच्या या पायरीवर होतोय. साहेब, मी आपल्याला वचन देतो की पक्ष संघटना वाढवण्यासाठी जे काही करावं लागेल ते इथे उभे असलेले सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही आपली पक्ष संघटना वाढवण्याचं ठाणे जिल्ह्यामध्ये साम दाम दंड भेद सगळं करून आम्ही आमच्या पक्ष वाढवण्याचं काम करू. साहेब, मी आज तुम्हाला वचन देतो की यातला एकही कार्यकर्ता कुठेही आता हलणार नाही आणि याचं वचन मी आज आपल्याला देतोय. साहेब, ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने काही लोकांची वागणूक आमच्या बरोबर होती, आम्ही जरी सत्ताधारी पक्षात असलो तरी आम्हाला आमच्यावर केसेस दाखल केले गेले, आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले. हे सगळं अन्यायकारक आणि महाराष्ट्र तोडण्याचं काम जे लोक करतायत त्यांना सोडून आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. आम्ही महाराष्ट्र जोडण्याचं काम करणार आहे. त्याच्या पुढे त्या कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक नगरसेवक यांची इच्छा आहे की आपल्याकडे यावं. माझी आपल्याला विनंती आहे की आम्हाला सगळ्यांना आपण शरण घ्यावं आणि येत्या काळामध्ये आपले आशीर्वाद द्यावे, जेणेकरून आम्ही नागरिकांसाठी आणि पक्ष वाढवण्यासाठी चांगलं काम करू शकू. आपले साहेब खूप खूप आभार मानतो. आपले आपण आम्हाला प्रवेश दिला त्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी प्रथमतः उद्धव साहेब आणि आदित्य साहेबांचे खूप खूप आभार मानतो. त्याचबरोबर आमचे डोंबिवलीतील शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी यांचं देखील खूप खूप आभार मानतो, कारण गेल्या अनेक दिवसापासून चर्चा होती आणि आज उद्धव साहेबांनी मला शिवसेनेमध्ये प्रवेश देऊन माझा जो सन्मान केला त्याबद्दल मी उद्धव साहेबांचा खूप खूप आभारी आहे. येत्या काळामध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली डोंबिवलीमध्ये पक्षवाढीचं काम आणि सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना ताकद देण्याचं काम माझ्याकडनं होईल आणि येत्या काळामध्ये शिवसेनेची जी घोडदौड आहे ती या डोंबिवली शहरामध्ये हा बालेकिल्ला आहे ॲक्च्युली शिवसेनेचा आणि हिंदुत्वाचा, तर तो बालेकिल्ला जपण्याचं काम आम्ही सगळे मिळून करणार आहोत आणि सगळे मिळून एकत्र मिळून काम करणार आहोत, एवढंच आज या ठिकाणी.
अ, सर, आगामी विधानसभा निवडणूक आहे.
इच्छुक तर आहे, पण तिकीट जे असतं पक्षाचं ते उद्धव ठाकरे साहेब ठरवतात. उद्धव साहेब ठरवतील त्याला तिकीट मिळेल आणि जो पण इथे उमेदवार असेल त्याचं आम्ही काम करू. आम्ही एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत असतो आणि पुढच्या येत्या विधानसभेमध्ये देखील आम्ही चांगलं काम करू.
अ, आमदार विश्वनाथ भोईर.
नाही, असं तर असं तर मग ते चाळीस आमदार गेल्याने पण काही फरक पडला नाही, परंतु मला एवढंच सांगायचं आहे की चांगले जे सगळे कार्यकर्ते आहेत ते काही दडपणाखाली आहेत. लवकरच आचारसंहिता लागल्यानंतर बरेचसे लोकांची घरवापसी होणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आता सात नगरसेवक.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.